काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगर शहरामध्ये वाहतूक व्यवस्थेला शिस्त लावण्यासाठी आणि अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं आक्रमक पवित्रा घेतला. शहरातील प्रमुख चौकांमध्ये वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांविरोधात आजपासून जोरदार मोहीम हाती घेतली गेली आहे. दोषी वाहनधारकांवर कडक दंडात्मक कारवाई करण्यात येते आहे. शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळपासूनच शहरातील वर्दळीच्या पत्रकार चौक आणि कायनेटिक चौक येथे कडक नाकाबंदी केली गेली. या मोहिमेत प्रामुख्यानं फॅन्सी नंबर प्लेट, नियमबाह्य आणि अवाढव्य अक्षरे असलेल्या नंबर प्लेटवर कारवाई केली गेली आहे. तर विनापरवाना वाहन चालवणं, ड्रायव्हिंग लायसन्स नसलेल्या चालकांवर दंड ठोठावला गेला. चारचाकी गाड्यांच्या काचांना लावलेली बेकायदेशीर काळी फिल्म जागेवरच काढली गेली आहे. ट्रिपल सीट प्रवास, त्याचबरोबर वाहतूक सिग्नल तोडणाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. फॅन्सी नंबर प्लेटमुळे अनेकदा गुन्हेगारी प्रवृत्तीला खतपाणी मिळतं आणि गुन्ह्यातील वाहनं ओळखणं कठीण होतं. तर वाहतूक नियमांकडे दुर्लक्ष केल्यामुळे अपघातांच्या संख्येत वाढ होतीये. नागरिकांच्या सुरक्षेसाठीच ही मोहीम राबवली जातीये. सध्या शहरामध्ये विविध ठिकाणी रस्त्यांची कामं सुरू आहेत, त्यामुळे वाहतुकीला अडथळे येण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांनी संयम राखून आणि नियमांचं उल्लंघन न करता प्रशासनाला सहकार्य करावं. प्रत्येक वाहनधारकानं स्वतःकडे वैध परवाना सोबत ठेवावा आणि नियमांचं तंतोतंत पालन करावं, अन्यथा यापुढेही अशीच कडक कारवाई सुरू राहील, असा इशारा शहर वाहतूक पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे यांनी दिलाय.
अहिल्यानगर शहरामध्ये आम्ही ट्रॅफिक अंमलदार आणि वार्डन यांचे विविध ठिकाणी 14 ते 15 ठिकाणी पॉईंट लावलेले आहे आणि दैनंदिन आम्ही चौकामध्ये नाकाबंदी दरम्यान वाहतूक नियमाचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करून त्यांच्याकडून दंड वसूल करत असतो. तसेच वेगवेगळ्या पॉईंटवरील अंमलदार ट्रॅफिकचे नियोजन करून वाहतूक नियमाचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांना कायदेशीर दंड आम्ही देत असतो, त्यांना देत असतो. अहिल्यानगर शहरामध्ये विविध जे ठिकाण जे जिथं ट्रॅफिक कंजक्शन होतं त्या ठिकाणी आम्ही पेट्रोलिंगची अंमलदारणी म्हणून जिथे ट्रॅफिक कंजक्शन होते ते ट्रॅफिक कंजक्शन दूर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. तसेच आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व अहिल्यानगर शहरातील जनतेला मी आवाहन करतो की कृपया आपण वाहतूक नियमाचे पालन करावे. वाहतूक नियमाचे पालन करताना आपण वाहन चालवताना टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल त्याचं लायसन काढून घ्यावे. आपले गाडीचे कागदपत्र, इन्शुरन्स, POP, PUC वगैरे अपडेट करावे, जेणेकरून आपल्याला पुढे काही अपघात किंवा काही इतर काही घटना घडल्यास आपल्याला कुठल्याही कायदेशीर प्रसंगाला तोंड द्यावे लागणार नाही. आणि आपण वाहतूक नियमाचे पालन करताना कुठे सिग्नल असेल तर सिग्नलवर थांबावे. वाहतूक पोलिसांनी इशारा केल्यावर किंवा काही सूचना दिल्यावर ते सूचनाचे पालन करावे. आणि काही ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत. रस्त्याची कामं चालू असल्यामुळे वाहन चालकांनी आपले वाहन चालवताना कधीही आपण घाई न करता शांततेत वाहन चालवावे. वाहनाची लेन जी आहे, वाहन लेन जे आहे ते न तोडता आपल्या ज्या लेनमध्ये आहे ते त्या लेनमध्ये वाहन ठेवावे. ओव्हरटेकिंग न करता आपण एकामागून एक वाहन चालवावे, जेणेकरून ट्रॅफिक जाम होणार नाही आणि सर्व जनतेला जो त्रास होतो तो होणार नाही. या माध्यमातून आपल्याला सर्व जनतेला आवाहन करतो की आपण वाहतूक नियमाचे पालन करावे. वाहतूक शाखा रोज आपल्या दैनंदिनमध्ये वाहतूक नियमाचे नियमभंग करणाऱ्याविरुद्ध कारवाई करत आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही शिस्त लावण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.